पालकांसाठी आणि तरुण मित्रमैत्रिणींसाठी पण बोलायचं आहे की खरोखर जयकुमारजी म्हणाले तसं भयंकर गोंधळाची परिस्थिती आहे. नुसता गोंधळ नाही आहे आणि तो नुसता महाराष्ट्रात, देशात, आशिया खंडात, जगभर आहे. आणि हा गोंधळ इतका आहे की भले भले चक्रावून गेले की आता जगाचं काय होणार. अनेक समस्या आहेत, नैसर्गिक समस्या आहेत, सामाजिक समस्या आहेत, धार्मिक समस्या आहेत. अशा सर्व समस्यांवरती उत्तरं शोधायचा प्रयत्न चाललाय आणि जो तो काय करतोय, दुसऱ्याच्या डोक्यावर खापर फोडतोय. म्हणजे राजकीय क्षेत्रामधला माणूस असेल तर तो म्हणतो शिक्षण संस्थांमध्ये नीट नाही, त्यामुळं समाज असा निर्माण झाला. शिक्षण संस्थांमधले लोक असं म्हणतात पालक संस्था नीट नाही, त्यामुळं समाज असा झाला. पालक असं म्हणतात की राजकीय व्यवस्था नीट नाही म्हणून समाज असा झाला. हे सगळे मिळून म्हणतात की संस्कार संपला, धर्मक्षेत्रामध्ये काही नाही. आता प्राध्यापक कुलकर्णींनी माझं खूप कौतुक केलं, काय संत साहित्य, आध्यात्मिक परंपरा, स्पिरिच्युअल वगैरे हे सगळं खरं आहे. पण आमच्याही डोक्यावरती लोक खापर फोडतात की तुम्ही नीट धर्माचं, संस्काराचं ज्ञान देत नाही. प्रचंड गोंधळ आहे. अशा वेळी पालकांना पहिल्यांदा पकडलं पाहिजे, कारण का तिथून सुरुवात होते ही गंगोत्री. राजकीय क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक असो, आर्थिक असो, उद्योग असो, तिथं काम करणारी माणसं आभाळातून पडत नाहीत. ती कुठल्या तरी घरात जन्माला येतात आणि त्या घरामध्ये पहिली सात वर्ष त्यांना जे काही दिलं जातं ते पुढे त्यांच्या आयुष्यामधून प्रकट होत असतं. सात वर्षाचा झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या जीवनात, स्त्री असो पुरुष असो, कोणताही मौलिक बदल करता येत नाही. मौलिक बदल याचा अर्थ बेसिक चेंज करता येत नाही. तुम्हाला काही मराठी शब्द नाही कळाले तर हात वर करायचं बरं, कारण का मी शक्यतो मातृभूमीमध्ये माय भाषेमध्ये इंग्रजी शब्दाची फोडणी द्यायच्या विरुद्ध आहे, पण कळावं यासाठी इंग्रजी बोलावं लागेल. व्यक्तिमत्व जे घडतं, आपलं चारित्र्य जे घडतं, ते अनेकांना असं वाटतं की शाळा कॉलेजमध्ये गेल्यावर घडतं. अनेकांना असं वाटतं की पुढच्या आयुष्यामध्ये जाऊन खूप वाचन केल्यामुळं घडतं. चारित्र्य ज्याला म्हणतात बेसिक कॅरेक्टर, ते पहिल्या सात वर्षात घडतं. आता पहिल्या सात वर्षात तो मुलगा किंवा ती मुलगी कुणाच्या ताब्यात असते? शिक्षकांच्या नाही, राजकारण्यांच्या नाही, कुठल्या उद्योगपतीच्या नाही, आई वडिलांच्या ताब्यात असते.
या सात वर्षात त्या लेकराला जसं घडवलं जाईल तसाच तो राहतो आयुष्यभर. मग पुढे थोडा नट्टापट्टा केल्यानंतर काळा सावळा माणूस पावडर लावल्यावर जसा गोरा दिसतो, थोडा बदल होऊ शकतो. त्याला बोलायला वगैरे चांगलं येईल, तो बोलेल, पण त्याच्या आत जी आहे कोर पर्सनॅलिटी, गाभ्याचं व्यक्तिमत्व, चारित्र्य, त्याच्यामध्ये गाडी इतकाही बदल होत नाही. कुठे आलं उत्तर? मग समजा जर मी पोलीस खात्यात आहे आणि पैसे खातोय, तर मी पोलीस खात्यात आहे म्हणून पैसे खाणार आहे असं नाही. मला पहिल्या सात वर्षात पैसे खाणं पाप आहे हे माझ्या आईबापांनी नीट सांगितलं नाही. मी रेव्हेन्यू खात्यात काम करतोय, महसुली खात्यात काम करतोय आणि तिथे प्रत्येक उतार्यासाठी पैसे घेतोय. मग मी तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आणखीन कुठल्या तहसीलदार असेल, जिल्हाधिकारी असेल, कोणी असेल, मी एक तर पैसे घेतोय किंवा कामात दिरंगाई करतोय किंवा कर्तव्य नीट करत नाही, तर ह्याचा दोष महसूल विभागाकडे जात नाही, माझ्या आई वडिलाकडे जातो. मी शिक्षक आहे आणि शाळेमध्ये कॉलेजमध्ये मी नीट शिकवत नाही, पगार तर मिळतोय, नाही मिळाल्यानंतर संस्था चालकाच्या नरड्यावर चाकू ठेवून कसा मिळवून घ्यायचा हे शिक्षक संघटनांना पाठ असतं. हे सगळं खरं आहे, पण मी शिकवण्यात कुचराई करतो आहे याचा दोष शिक्षण संस्थेकडे नसतो. ज्या कॉलेजमध्ये मी B Ed, D Ed, M Ed, M Phil काय पी एच डी झालो तिथेही नसतो. माझ्या आई वडिलांनी मला हे शिकवलेलं नसतं की तू जेवढे पैसे घेतोयस तेवढ्या पैशाचा इमानदारीत परतावा केला पाहिजे. सगळं येऊन कुठे थांबतं लक्षात घ्या. तरुण मित्रमैत्रिणींनी सांग, नीट लक्षात घ्यावं. आणि आपल्या घरातलं वातावरण, तुमचे पालक बाहेरगावी असतील, इतरत्र असतील, त्यांना हे सांगा संध्याकाळी जाऊन की आपल्याला मिळून हे असं करायचं आहे. सगळं येतं घरास. मी जर महाबीजचं बियाणं आणलं आणि जमीन नीट कसलेली नसेल, तिची नांगरणी नीट झाली नसेल, तण गवत काढलं नसेल, त्याच्यामध्ये जैविक खतं सेंद्रिय खतं नीट घातली नसतील, त्याला वेळच्या वेळी पाणी द्यायची व्यवस्था नसेल, बांधबांदिस्ती व्यवस्था नसेल, तर नुसतं बीज चांगलं असून होणार नाही. हे सगळं झालं पाहिजे. मग माझ्या ज्वारीला बाजारात जास्त किंमत येते, माझ्याकडे पिकलेला द्राक्ष असो, ऊस असो, त्याचं टनेज चांगलं पडतं, उतारा चांगला पडतो, एक्सपोर्ट क्वालिटी चांगली होते. हे कशावर अवलंबून आहे? जमीन, जमिनीची निगराणी, जमिनीचं वातावरण आणि शेतकऱ्याचं लक्ष. हे जसं आहे तसं तुमचं माझ्या आयुष्याचं पीक ज्या शेतीत तयार होतं त्या शेतीला घर म्हणतात आणि ती शेती त्या शेतीची मशागत करणाऱ्या शेतकऱ्याला आई बाबा म्हणतात. आता लग्न झालं रे झालं की प्रत्येक आई बापाला असं वाटतं की आपल्याला लवकरात लवकर मूल व्हायला पाहिजे, आणि मग ती स्वप्न असतात, छान असतात ती. मग ते दोघे एकमेकांच्या जवळ बसून म्हणतात आपल्या लेकराला आपण असं वाढवू, आपण त्याला अमुक करू.
आत्ताच एका पालकांची गोष्ट मी सकाळी ऐकली. त्यांचं पोरगं दोन वर्षाचं आहे. किती वर्षाचं आहे? दोन वर्षाचं आहे. आणि बाप मिशीला पिळी देऊन काय म्हणतोय, याला मी I A S करणार. दोन वर्षाचा आहे, त्याला चड्डी तरी नीट घालता येऊ दे, त्याला I A S करायचा विचार नंतर बघता येईल. पण ते सगळं स्वप्न असतं. आणि आईबापाला असं वाटत असतं की पाळणा हल्ला, आपण आईबाप झालो म्हणजे पोराला पोरीला वाढवण्यात आनंदच आनंद आहे. त्यामुळं त्यांना ते इंद्रधनुष्य वाटतं. म्हणजे मस्त आहे, रंगबिरंगी आहे, तानापिही निपाजा, सात रंग आहे, मजा येईल, आनंद येईल. आईबाप होणं इंद्रधनुष्य पेलणं नाही, शिवधनुष्य पेलणं आहे. फार कठीण गोष्ट आहे. एक तर याचा आपल्याला कोणी शिक्षण देत नाही. आपण काय बघतो, पोराला सरकारी नोकरी आहे का, त्याला स्वतःचं घर आहे का, गावात थोडीफार शेती आहे का, बँकेत पैसे किती आहेत, दारात गाडी आहे का, किंवा मग परदेशात कुठे आहे, तिथे परदेशात जाऊन तो संडास बाथरूम धुवायचंही काम करत असो, पण परदेशात आहे म्हटलं की आपल्याकडे एकदम त्या बैलाची बैलाची नाही पोराची किंमत वाढते. हं? का तर ह्याला खूप परदेशात आहे, तिथे तो झाडलोट करत असो. आम्ही एवढंच बघतो. आम्ही काय बघतो, मुलगी कुठल्या घरातली आहे, शिकली आहे का, उद्या वेळ आली तर बँकेत, शाळेत, कॉलेजमध्ये नोकरी करू शकेल का, चांगल्या घरातली आहे ना, वागायला चांगली आहे ना, झाला आमचा हिशोब पूर्ण झाला, लग्न लागतं. पण त्या दोघाही पोरापोरींना बसवून त्यांचे आई वडील हे सांगत नाही की तुमचं लग्न झाल्यावर तुम्हाला आईबाप व्हायची जबाबदारी स्वीकारायची आहे, त्यासाठी तुमची लायकी आहे का. बघा, हे शब्द थोडे कठीण आहेत. समजा जयकुमारजींना एक शिपाई नेमायचा आहे, चौकीदार, वॉचमन, आणि ते म्हणाले की मला एक चांगला माणूस पाहिजे रखवाली करायला. एक जण आला, तो म्हणाला जयकुमार मालक मला तुमच्याकडे नोकरी द्या. ते काय विचारतील, शिकलायस किती? पहिला प्रश्न तर हा विचारतील. आता शिक्षण आणि रखवाली ह्याचा थेट संबंध आहे का? नाही. पण ते काय विचारतील, एखाद्या माणसाने आपलं ओळखपत्र दाखवलं तर त्याच्यावरचं नाव तरी वाचता आलं पाहिजे, तो माणूस कोण आहे हे तरी कळलं पाहिजे. म्हणजे किमान दहावी बारावी शिक्षण झालेलं असलं पाहिजे. जयकुमारजी विचारतील किती शिकलाय, तो सांगेल इतकं शिकलं. दुसरा प्रश्न विचारतील यापूर्वी कुठं काम केलंय का, तर तो म्हणेल हो फलाण्या ठिकाणी होतो, शिवशाहीला होतो, अमक्या लक्ष्मी इंडस्ट्रीत होतो, काहीतरी सांगेल तो. हा मग किती वर्ष केला, दोन वर्ष तीन वर्ष केलं. तिथलं का सोडलं?
नाही, मला थोडं कायमस्वरूपी चांगल्या पैशाचा पगार ठीक आहे. काम कमी नाही आहे. रखवालदार होणं हे काम कमी नाही, काम हलकं नाही, कोणतंही काम हलकं नसतं. पण जयकुमारजी एका रखवालदाराला विचारताना तीन प्रश्न विचारतील. तुझं शैक्षणिक ज्ञान काय, तुझा अनुभव काय आणि तुझा प्रामाणिकपणा किती. भोवल्यावर उभारणाऱ्या पोरापोरीला त्यांचे आई बाप हा प्रश्न विचारतात का की लग्नाला तयार झाला तू, ते वयाचा झाला म्हणूनच की नाही, वयात आला म्हणूनच की नाही, का तुला नवरा किंवा बायको होण्याची लायकी आहे, तुझा अभ्यास काय केला? आता आपल्याला हे माहितीच नसतं नवरा बायको व्हायसाठी अभ्यास करावा लागतो. उद्या तुझ्यावरती जबाबदारी पडणार आहे राष्ट्र निर्माण करायची. तुझ्या पोटी मुलगा जन्माला येऊ, मुलगी जन्माला येऊ, त्याला घडवायचं आहे, त्याचा काही विचार केलाय का? तो म्हणतो नाही. मग तुझ्या डोळ्यासमोर मूल घडवावं ह्याचं काही नियोजन आहे का, अभ्यास आहे का? तो म्हणतो नाही. अशी एखादी जबाबदारी तू पूर्वी कधी घेतली आहे का? भावाचा मुलगा सांभाळला, बहिणीचा सांभाळला, मामाचा, मामीचा, कोणी पूर्वी आपल्या घरात तशी राहायची लहान मुलं? नाही. मग तू लग्न कशासाठी करतो किंवा तू लग्न कशासाठी करते? वयात आले म्हणून. आणि वेळच्या वेळी एकदा लग्न झालं की मार्गी लागला, कोणी लागत नाही. लग्न झाल्यावर कोणी मार्गी लागत असतं तर देश कुठल्या कुठं पोचला असता. घर सगळ्यात महत्वाचं आहे आणि तिथली सगळ्यात महत्वाची पोस्ट आहे आई बाबा, पालक. पण ना आम्ही त्यांची लायकी विचारतो, ना आम्ही त्यांचा पूर्वानुभव विचारतो, ना त्यांची मानसिक तयारी विचारतो, ना त्यांनी काय योजना केली आपल्या आयुष्याची ते विचारतो. मग हे आईबाप जे शिकलेले नाहीत, शिकलेले म्हणजे शाळा कॉलेज नाही, आईबाप होण्याचं शिक्षण ज्यांच्याकडे नाही, पालक होण्याची शिक्षण ज्यांच्याकडे नाही, त्यांच्या डोक्यात हे सुरू होतं, माझा मुलगा I A S व्हावा, दोन वर्षाचा आहे, माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझा मुलगा इंजिनियर व्हावा, माझा मुलगा फलाना व्हावा. तू काय झाला, तू काय केलं आयुष्यात? तुला स्वप्न बघायचे आहेत, तू तुझी स्वप्न तू पूर्ण कर. त्या पोराच्या डोक्यावर, पोरीच्या डोक्यावर कशाला लादतो? त्या पोरीला स्पोर्ट्स मध्ये जायचं असेल खेळात, आणि तू म्हणणार नाही मला तू पीएचडी व्हायला पाहिजे, ती म्हणणार मला रस नाही त्यात. मग आपण मारून मुटकून तिला म्हणणार नाही नाही तुला शिकावंच लागेल, ती शिकणार नाही. आणि मग त्यातून जो गोंधळ होतो त्यातून हे सगळे जगातले प्रश्न निर्माण होतात. पहिला मुद्दा असा की आई बाप म्हणून आम्हाला शहाणं व्हायला पाहिजे. असं शहाणं व्हायचं असेल तर आई बापासाठी सुद्धा, या मुला मुलींसाठी सुद्धा आम्हाला शहाणं व्हायचं आहे. याचा अर्थ डिग्र्या मिळवून शहाणं व्हायचं नाही, कारण का नुसत्या डिग्र्या मिळणारी पैशाला पासरी माणसं आहेत. ती सगळी शहाणी आहेत का? ती शहाणी नाही. शिकलेली नव्याण्णव टक्के माणसं शिकलेली आहेत, शिक्षित आहेत, पण शहाणी नाही. शहाणं होण्यासाठी खरं माणूस व्हावं लागतं. माणूस व्हायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला? माणूस व्हायचं असेल तर माणसाचे गुण आपल्यात आणले पाहिजेत. कोण आणेल?